मराठा आरक्षण मिळत नसल्याने शेतीतील जनावरांच्या गोठ्यात दोरीच्या साहाय्याने गळफास घेऊन 18 वर्षीय गजानन नारायण जाधव यांनी आपली जीवनयात्रा यावेळी संपवली आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा सध्या पेटलेला असून यामध्ये अनेक मराठा बांधवांनी आरक्षण मिळावे यासाठी आत्महत्या केल्या. मात्र अद्यापही मराठा आरक्षणावर शिक्कामोर्तब न झाल्याने मराठा समाजामध्ये तीव्र नाराजी दिसून येत आहे. याच नाराजीतून फुलंब्री तालुक्यातील गणोरी येथील 12वीत शिकत असलेल्या गजानन नारायण जाधव वय वर्ष 18 याने शेतातील जनावरांच्या गोठ्यात दोरीच्या साहाय्याने गळफास घेऊन आज सकाळी 9 वाजेच्या सुमारास आत्महत्या केली असून त्याचा भाऊ कार्तिक याने शेतात येऊन पाहिले असता त्याला गजानन हा दोरीच्या साहाय्याने लटकत दिसून आला. त्याने आरडाओरडा केला असता शेजारी असलेल्या शेतकरी हे धावून आले. यानंतर फुलंब्री पोलिसांना घडलेल्या घटनेची माहिती दिली असता पोलिसांनी घटनास्थळी जाऊन गजाननचा मृतदेह ताब्यात घेतला. यावेळी गजाननच्या खिशातून रुमालमध्ये एक चिठ्ठी आढळून आली. त्यात एकच मिशन मराठा आरक्षण असे म्हणून होते. पोलिसांनी त्यास विजय देवमाळी यांच्या रुग्णवाहिकेतून फुलंब्री ग्रामीण रुग्णालयात आणले व स्वच्छता करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात यावेळी देण्यात आला आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.